कार्यक्रमाचं प्रस्ताविक सादर करण्यासाठी मी सादर आमंत्रित करते माने सरांना.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्या शाळेतून शिकून गेलेली कोमल ही आपली विद्यार्थिनी आहे की नाही? माझी जरी म्हणत असेल तरी ती आपलीच विद्यार्थिनी आहे. ती या ठिकाणी होती आणि तिच्या त्यावेळेसच्या ज्या काही कौशल्य होते, कलागुण होते आणि खेळाविषयीची विशेष आवड होती तिची, तर तिच्या त्या खेळाच्या आवडीच्या दिशेने तिला थोडंसं प्रवाहित करता आलं आणि त्या माध्यमातून तिनं ऐकलं आणि ती आज ज्या शाळेमध्ये आहे त्या शाळेमध्ये ती खेळाच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यातून एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला जी गोष्ट छान जमते, आपला जो रस असतो, ज्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो, ते ओळखता आला पाहिजे आणि ते ओळखून आपण मार्गक्रमण केलं पाहिजे. मला जे वाटलं कोमलमध्ये, ती तिला मी सांगितलं होतं की तू या क्षेत्रामध्ये खूप चांगलं काम करू शकतेस, चांगलं खेळाडू बनू शकतेस, आहे की नाही? सगळेच डॉक्टर, इंजिनियर, कलेक्टर किंवा इकडेच जात आहेत, तर आपण एक चांगला खेळाडू होऊ शकतो. तिच्यातले ते गुण आपल्याला लक्षात आल्यामुळं त्या खेळाडूच्या दिशेने पाठवलं आहे. नक्कीच कोमल तिथं शिक्षणासोबत खेळाचंही प्रशिक्षण घेईल आणि नक्कीच आपल्या या गावचं, पारडी गावचं नाव मोठं करेल. बघा मित्रांनो, गाव सोडून जेव्हा आपण बाहेर जातो त्यावेळेस आपल्याला अशा नवीन गोष्टी भेटत असतात. फक्त आपली जिद्द असली पाहिजे. जे प्राथमिक शिक्षणामध्ये आपण देत आहोत, प्राथमिक शिक्षणामधून ज्या काही गोष्टी आपण देत आहोत त्या कायम आपल्यामध्ये बीज स्वरूपामध्ये असतात. त्याला फक्त अंकुरित करणं, फुलवणं, त्याचा बहर पुढं येणं, त्याचं वटवृक्षात रूपांतर होणं, हे सगळं काही तुमच्या हातात आहे. आणि म्हणून इथून पुढं तुम्ही सुद्धा कोमलमधून एक प्रेरणा घेतली पाहिजे आणि तिला त्या पद्धतीनं पुढं वाढवलं पाहिजे. मला खात्री आहे की कोमलसारख्याच तुम्ही सुद्धा विद्यार्थी आपापल्यामध्ये असलेल्या कलागुणांना ओळखताल आणि त्या दिशेने मार्गक्रमण कराल. यानंतर आपण कोमलशी संवाद साधणार आहोत. कोमलला सुद्धा बोलायचं आहे आणि तिचं बोलणं आपल्याला फार महत्त्वाचं ठरणार आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सुद्धा कोमलसारखं, आता एक बघा, कोमलकडं पाहता आपल्याला तुम्ही पहिल्यांदा तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की किती मोठमोठे लांब लांब केस होते तिच्या डोक्यावर, म्हणजे अगदी केसावर प्रेम करता तुम्ही. पण त्या लेकरानं तिथं गेल्यानंतर अक्षरशः सगळे म्हणजे केस कापून टाकले. म्हणजे घरी विरोध होता. आजी, मी ओळखतो आजीला, मला सुद्धा भांडल्या होत्या की कशाला केस कापायला होता. आणि अक्षरशः तिथं गेल्यानंतर कोमलनं अगदी मुलासारखी कटिंग केली आहे, है की नाही? खेळाडू बनण्यासाठी आपण बऱ्याच गोष्टीचा त्यागही केला पाहिजे. तिनं तिचं ते त्याग केला त्या केसांचा. नक्कीच कुठलीही गोष्ट त्याग केल्याशिवाय मिळत नाही. म्हणून कोमल, खूप अपेक्षा आहेत तुझ्याकडून. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये तुला त्या गोष्टी मिळत जातील आणि त्या तिनं कोमलनं तिच्या त्या दिशेने मार्गक्रमण केलं आहे. आपण तिच्या डोक्याच्या केसाबद्दल बोलत होतो, तर त्याच्यासारखा अनेक त्याग करावा लागतो. तिचे जेव्हा खेळाडू खेळायला जाईल त्यावेळेस तिचं खाणं असेल, काही गोष्टी इतरही असतात, त्याचा सुद्धा त्याग करावा लागतो आणि त्या दिशेनं जाता येतं. आणि नक्कीच अपेक्षाच नाही तर खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये कोमलमधून एक चांगला खेळाडू तयार होईल. यातून आपण प्रेरणा घेऊया, एक जिद्द ठेवूया आणि पुढं जाऊया. हे सगळं बोलण्याचं कारण सर्वांवर प्रेम करतो आणि मला आनंद वाटतो की तुमच्यासारखी चांगली मुलं तयार होत आहेत. Thank you.